सांगा.
YouTube channel sir.
हा, युट्यूब चॅनलचं नाव दिसतंय माझ्या.
हो.
बघा, आपल्याला सेकंड इयरचा जो कोर्स आहे त्याचा परिचय आपल्याला करून घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आज यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या B.Ed. द्वितीय वर्षाच्या अभ्यासक्रमाचा परिचय करून घ्यायचा आहे. प्रथम वर्षामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे थेरीचे पेपर जास्त होते, प्रॅक्टिकल कमी होतं. आता आपल्याला या ठिकाणी थेरीचं पेपर कमी आहे आणि प्रॅक्टिकल आपल्याला जास्त आहे. मग बघा, हे आपल्याला दिसतं सेकंड इयरची ही स्लाइड. या सेकंड इयरच्या स्लाइडमध्ये आपल्याला दिसेल पहा, EDU 422 समकालीन भारत.
सर, पूर्ण दिसत नाहीये.
दिसत नाहीये? समकालीन भारतीय समाज
नाही सर, अर्ध दिसते, झूम झालंय ते.
आणि शिक्षण.
दिसतंय, दिसतंय ना.
दिसतंय सर.
समकालीन भारतीय समाज आणि शिक्षण हा पेपर आहे आपल्याला 100 मार्कांचा. दुसरा जो पेपर आहे आपल्याला 423, याचं नाव आहे जेंडर, शाळा आणि समाज. त्याला आपण दुसऱ्या शब्दामध्ये लिंग, शाळा आणि समाज असंही म्हणू शकता, पण पुस्तकावर हेच लिहिलेलं आहे, जेंडर, शाळा आणि समाज. हा 50 मार्कांचा पेपर आहे. त्यानंतर पुढचा जो पेपर आहे तो म्हणजे ज्ञान आणि अभ्यासक्रम, हा 100 गुणांचा पेपर आहे. त्यानंतरचा पेपर आहे आपल्याला तो म्हणजे समावेशित शिक्षण, हा 50 गुणांचा पेपर आहे. म्हणजे आपल्याला 422 100 गुण, 423 50 गुण, 424 100 गुण, 425 50 गुण, 300 गुण. आणि आपण आपला एक ऑप्शनल पेपर आहे आपल्याला या सेकंड इयरमध्ये. दुपारी मी त्याची यादी आपल्या ग्रुपवर टाकलेली होती.
त्याला म्हणू आपण ऑप्शनल पेपर. तर या ऑप्शनल पेपरमधून कोणताही एक पेपर, या सगळ्या यादीमधून कोणताही एक पेपर आपल्याला घ्यायचा, तो 50 गुणांचा असेल. थोडक्यामध्ये थेरी आपल्याला 350 मार्कांची आहे, ज्याचे पेपर होतील विद्यापीठाचे. आता हे जे ऑप्शनल पेपर आहे मित्रांनो, प्रत्येकाचे वेगवेगळे. शैक्षणिक तंत्रविज्ञान जवळपास 4 ते 5 लोकांनी घेतलेला आहे. बालक आणि बाल शिक्षण हा 7-8 व्यक्तींनी घेतलेला आहे. त्याची यादी आपल्या ग्रुपवर पाहायला आपल्याला मिळेल. यावर्षी स्वयंसहाय्यित गट हा विषय कोणीच घेतलेला नाही आहे, पण तो एक ऑप्शनल असतो. मूल्य शिक्षण हा विषय 18 विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. प्राथमिक शिक्षकांसाठी इंग्रजी हा 2 विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक अतिरिक्त मेथड पण घेता येते, ती कोणी घेतलेली नाही. शिक्षणातील संज्ञापन हे देखील आपल्याला कोणी हा विषय घेतलेला नाही आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षण आणि शिक्षक हा 6-7 विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. माध्यमिक शिक्षण आणि शिक्षक, ज्याचं नाव आहे प्राथमिक स्तरावरील शिक्षक आणि त्यांची कार्ये, 434, 435 आहे. माध्यमिक शिक्षक आणि त्या त्या स्तरावरील कार्य. आणि शेवटचा जो पेपर आहे तो म्हणजे कृती संशोधन, हा देखील नव्यानं यावर्षी 5 लोकांनी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला 350 मार्कांची थेरी आहे. आता पुढे जाऊ आपण. आपल्याला प्रॅक्टिकल कोणता आहे? तर प्रॅक्टिकल आपल्याला जवळपास 350 मार्कांची थेरी आणि 350 मार्कांचं प्रॅक्टिकल जवळपास असं 700 गुणांचं, 50-50 प्रपोर्शन आहे त्याचं, असं 700 गुणांचं जवळपास आपल्याला सेकंड इयरला विषय आहेत आणि प्रॅक्टिकल आहे. ते प्रॅक्टिकल कोणतं आहे त्याच्यावर आपण बोलूया थोडक्यामध्ये. ते म्हणजे प्रॅक्टिकल कोणतं आहे आपल्याला मित्रांनो, ते म्हणजे EDU 422 जो आपला 100 मार्कांचा जो पेपर आहे यामध्ये त्याचं स्वाध्याय लिहायचे, त्याचबरोबर त्या विषयाचं प्रॅक्टिकल लिहायचे, शिक्षक पालक संघ नावाचं, त्या प्रॅक्टिकलच्या बाबतीमध्ये पण स्वतंत्र तास होईल, 30 गुणांना आहे. त्यानंतर EDU 423 जो कोणता नंबर असेल त्याच्यामध्ये त्याचे स्वाध्याय लिहायचे, त्याचं प्रॅक्टिकल लिहायचे. त्यानंतर 424 नंबरचा प्रॅक्टिकल, त्याचे स्वाध्याय लिहायचे, त्याचं विद्यार्थी मुलाखतीचं प्रत्यक्ष पूर्ण करायचं. 425 नंबरचा जो विषय आहे आपला त्याचे स्वाध्याय लिहायचे आणि विशेष शाळेला भेट देण्याचं प्रॅक्टिकल आपल्याला पूर्ण करायचं. त्यानंतर येतो आपला ऑप्शनल विषय जो प्रत्येकाचा जवळपास वेगळा आहे, त्याचे स्वाध्याय आपल्याला लिहायचे आणि त्याचं जे काही प्रॅक्टिकल सांगितलं जाईल त्या त्या तासामध्ये ते आपल्याला पूर्ण करायचे. त्यानंतर आपल्याला फर्स्ट इयरला जे सूक्ष्म अध्यापन झालंय त्याची फाईल आपल्याला जपून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला छात्र सेवा काळ जेव्हा आपला सुरू होईल त्या बाबतीतही स्वतंत्र तास होईल, त्याच्या सूचना दिल्या जातील. पण जेव्हा आपला छात्र सेवा काळ सुरू होईल तेव्हा आपल्याला पाठ नियोजन करायचं आहे. आपलं उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मला वाटतं आशययुक्त अध्यापन पद्धतीचं सत्र आपलं झालेलं आहे, त्यामधली फाईल सुद्धा आपल्याला जपून ठेवायची आहे. ते पाठ नियोजनामध्ये येतं, त्याचे 6 आणि 6 पाठ आपले तयार आहेत, त्याची स्वतंत्र फाईल आहे जे प्रॅक्टिकल तुम्ही फर्स्ट इयरला जमा केलेलं आहे. त्यानंतर अभिरूप अध्यापन त्याची देखील फाईल आपल्याला जमा केलेली आहे, ती जपून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला सराव पाठ घ्यायचे आहेत या छात्रसेवा काळामध्ये 8 सराव पाठ घ्यायचे, 8, 4 एका पद्धतीचे आणि 4 दुसऱ्या अध्यापन पद्धतीचे. त्यानंतर आपल्याला 2 चाचणी पाठ घ्यायचे आहेत.
सहअध्यायी परिवीक्षित पाठ आपल्याला घ्यायचे आहेत. सलग साप्ताहिक पाठ घ्यायचे आहेत. पाठ निरीक्षण पण करायचं आहे. आणि मी सुरुवातीला सांगितलं होतं की आपल्याला डायरी देखील लिहायची आहे. हे आपल्याला फर्स्ट इयर, सेकंड इयरचं प्रॅक्टिकल आहे. अजून प्रॅक्टिकल आहे बघा, पुढे जाऊ आपण. त्यानंतर आपल्याला आंतरवासिता उपक्रमामध्ये सहभागी झाल्यानंतर त्याचा अहवाल लिहायचा आहे, कार्यानुभव करायचा आहे आपल्याला, त्याची फाईल स्वतंत्र तयार करायची, ते प्रॅक्टिकल पूर्ण करायचं. त्याचे आपल्याला जवळपास 10 ते 12 तास आहेत. अभ्यास केंद्रावर आपल्याला ते करायचं आहे. सहशालेय उपक्रम हे पण आपल्याला 2 दिवसाचं आहे, ते 12 ते 15 तास हे आपल्याला अभ्यास केंद्रावर प्रत्यक्षात करायचं आहे. समाजसेवा आणि मूल्य शिक्षण प्रकल्प हे 10 गुणाचं आपल्याला हे देखील 15 तासामध्ये करायचं आहे. 12 ते 15 तास प्रत्यक्ष अभ्यास केंद्रावर. त्यानंतर कृती संशोधन आपल्याला सेकंड इयरच्या सगळ्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी आहे. ज्याला फायनल करायचे, तुम्हाला डाटा कलेक्शन करायचे तुमच्या छात्र सेवा कालावधीमध्ये. त्यानंतर पोर्टफोलिओ बनवायचे तुम्हाला, त्याचं पण एक प्रॅक्टिकल आहे, त्याची माहिती तुम्हाला स्वतंत्रपणे देण्यात येईल. पर्यावरण शिक्षण हा एक ग्रेडवर आधारित तुम्हाला अभ्यासक्रम आहे, तो देखील तुम्हाला पूर्ण करायचा आहे. त्याच्या पण स्वतंत्रपणे तास होतील, त्याच्या सूचना दिल्या जातील. आणि हे सगळं प्रॅक्टिकल तुम्हाला सबमिशनच्या वेळी जमा करायचे, त्याच्यावर तुमचा व्हायवा होईल आणि व्हायवामध्ये तुम्हाला या सगळ्या प्रॅक्टिकल आधारित प्रश्न विचारले जातील आणि मगच तुम्हाला अंतिम परीक्षेला बसू देण्याची परवानगी दिली जाईल. हे प्रॅक्टिकल जर